नमस्कार महाराष्ट्राच्या जिवंत हृदयाच्या सळसळत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, काय म्हणता मंडळी, कशा आहात? पोलीस भरती व MPSCच्या मार्फत येत्या पुढील काळात एक्झाम घेण्यात येणार आहेत आणि त्या परीक्षेसाठी सामान्य ज्ञान, त्याच्यामध्ये इतिहास, भूगोल, इकॉनॉमिक्स म्हणजे अर्थशास्त्र, चालू घडामोडी, विज्ञान हे अत्यंत महत्त्वाचे विषय आहे. या विषयाला धरून आणि राज्यशास्त्रसुद्धा या विषयाला धरून काही लेक्चर्स किंवा काही क्वेश्चन मी तुमच्यासमोर ह्या लेक्चरमधून आणतोय. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक करून ठेवा आणि जर तुम्ही चॅनलला लाईक सबस्क्राईब केलेलं असेल तर खूपच आनंदाचा कार्यक्रम आहे, नसेल तर पटकन करा, आपल्या मित्रपरिवारापर्यंत ह्या चॅनलची लिंक पाठवा. एक मिनिट, आवाज येतोय का? Yes, okay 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 okay. आ गए, आ गए क्या सब? छा गए क्या सब? एक मिनिट, चला जेवढे लोक हजर आहेत गुड मॉर्निंग टाका.
चला, तुम्हाला एक क्वेश्चन दिसतोय का सर्वांना की महाराष्ट्र राज्याच्या उत्तरेकडील सातपुडा पर्वतरांगेत कोणतं उंच शिखर आहे? बरोबर आहे. म्हणजे महाराष्ट्राचा भूगोल आणि भूगोलातल्या क्वेश्चन्समध्ये हा प्रश्न आहे, ज्याच्यामध्ये महाराष्ट्राचा सर्वात उंच शिखर विचारलं का रे? नाही. सो महाराष्ट्राच्या उत्तरेकडील आणि सातपुडा पर्वतरांगेत विचारलंय. मग बघा, कळसुबाई हे महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर आहे. ठीक आहे. महाबळेश्वर हे महाराष्ट्रातलं दुसऱ्या नंबरचं, कसामी नाही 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 थांबा, साल्हेर हे दुसऱ्या नंबरचं आणि हे तिसऱ्या नंबरचं. त्यात मग आता काय राहिलं ह्यातल्या यात अजून एक बेसिक असं माहिती पाहिजे की कळसुबाई, महाबळेश्वर आणि साल्हेर हे तिघही सातपुडा पर्वतरांगेत नाही आहेत. किंवा याहीपेक्षा महाराष्ट्रात सातपुडा पर्वतरांग ही फक्त आणि फक्त दोनच जिल्ह्यातून जाते, एक अमरावती आणि दुसरं नंदुरबार. त्याच्यामुळे साल्हेर, महाबळेश्वर आणि कळसुबाई ह्या तिघही उंच शिखरं ना अमरावती जिल्ह्यात आहेत ना नंदुरबार जिल्ह्यात आहे. किंवा म्हणजे मी हे इतकं डिटेलिंग का करतो की अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा असतो जेव्हा, तेव्हा आयोग तुम्हाला एवढ्या वेगवेगळ्या म्हणजे बेसिक तुम्हाला माहीत आहेत की नाही हे चेक करण्याचा आयोगाचा प्रयत्न असतो. आवाज नीट आहे का माझा एकदा सांगा बरं सगळेजण. रिपीट वगैरे साऊंड येत नाहीये ना? ओ माझ्या जिवंत हृदयाच्या. चालेल, जाऊ मग समोर. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र वन्यजीव संरक्षण कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? सांगा पटकन. मग आता हा स्टँडर्ड जे काय हा परत बदलणारा नाहीये, एकदम सहज लक्षात घ्या, 1972ला. पुढे जातो. योग्य जोड्या जोडून योग्य पर्याय शोधा. बरोबर, जिल्हे दिले आहेत आणि बीचचे नाव दिले आहेत. चला याचं उत्तर काढा, नाही तर नोट्स जे लोक नोट्स घेऊन बसले, वह्या पेन घेऊन बसले, त्यांनी पटपट नोट डाऊन करा. आपल्या इथून पासून तर पोलीस भरती किंवा संयुक्त पूर्व परीक्षेपर्यंत मी जे जे काय घेतो त्यातलं खूप प्रश्न येणार आहेत, काळजी करू नका. जेवढे लोक नव्याने जॉईन झाले पटकन गुड मॉर्निंग तरी टाकत जा यार, लाईक करून.
यस यस यस, आ गए क्या? जेवढे लोक हजर आहे. गुड मॉर्निंग कोमलजी. जेवढे लोक पहिल्यांदा जॉईन झाले पटापट चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. SKK college, Shripad Krishna Kolhatkar कॉलेजमधून कोण कोण आहे त्यांनी सुद्धा पटपट मॅसेजमध्ये टाका. आलं उत्तर? चला बघा, मला एवढं समजतं यार की जर तुम्ही गणपती विसर्जन किंवा बातम्या न्यूज वगैरे वाचताय तर मुंबईशी संबंधित जो बीच आहे त्याला गिरगाव चौपाटी किंवा जुहू चौपाटी है ना. सो डी साठी 2 नंबर, डी साठी 2 नंबर या ठिकाणी आहे आणि डी साठी 2 नंबर या ठिकाणी आहे. म्हणजे 2 आणि 3 नंबरचा पर्याय आपलं उत्तर कधीच असू शकणार नाही. पुढे मला एवढं माहित आहे की वेंगुर्ला येथील काजू प्रसिद्ध आहे आणि वेंगुर्ला हे ठिकाण सिंधुदुर्गला आहे. म्हणजे ए साठी 3, ए साठी 3 याच पर्यायात आहे. हा पर्याय होता पण हा कॅन्सल झाला. ए साठी 1 असेल का रे? हरणे, हेदळी, जय नाही. त्याच्यामुळे what is the answer? 1. आता इथून बघा, बी साठी 4 म्हणजे रायगड, किहीम, हरिहरेश्वर आणि सी साठी 1 रत्नागिरी, हरणे, हेदवी, जयगड आणि वेळणेश्वर. मग आता हे बीचेस आहेत कोकणामधले. आज दुपारी मी प्रयत्न करतो की कोकण किंवा महाराष्ट्राचे 3 प्राकृतिक विभाग आहेत. एक म्हणजे कोकण किनारपट्टी म्हणजे किनारा, सागरी किनारा, दुसरा पर्वतीय प्रदेश म्हणजे सह्याद्री पर्वत आणि तिसरा आहे 750 किलोमीटर पूर्व पश्चिम लांबी असणारा महाराष्ट्र पठार. उत्तर दक्षिण त्याची 700 तर 750 पूर्व पश्चिम लांबी. याच्यावर एक डिटेल लेक्चर घेतो, तत्पूर्वी आपण या क्वेश्चन्सला जाऊ. हे तुम्ही नोट्स म्हणून लिहा की सिंधुदुर्गला वेंगुर्ला, शिरोळा, देवबाग हे बीच आहे. ॲक्च्युली देवबाग बीच खूप प्रसिद्ध आहे, सुप्रसिद्ध आहे. रायगडमध्ये किहीम आहे, हरिहरेश्वर आहे. रत्नागिरीला हरणे, हैदवी, जयगड आणि वेळणेश्वर. तर मुंबईला गिरगाव, जुहू आणि वर्सोवा. ठीक आहे. जेवढे लोक जॉईन झाले पाहुणे कलाकार, प्रत्येकाने मेसेजमध्ये कमेंटमध्ये बोलत चला, असं शांत बसू नका. नोट्स काढतायत का सगळे?
चला सांगा, महाराष्ट्राचं कोणतं शहर सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखलं जातं? महाराष्ट्राचं कोणतं शहर सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखलं जातं? आपला एक व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा आहे, ज्याची लिंक मी पिन करतोय इथं. लेक्चर नंतर पटापट तिथं जॉईन व्हा, त्या ठिकाणी रेग्युलर हे येतात. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानीचं शहर बघा, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानीचा मान तो जातो पुणे जिल्ह्याला. मग टायगर कॅपिटल ऑफ इंडिया, भारताची व्याघ्र हे है ना, टायगरसाठी प्रसिद्ध असणारं शहर किंवा राजधानी कोणतं? नागपूर शहर आहे. Economic capital of India Mumbai. महाराष्ट्राची राजधानी मुंबई साहजिकच. आता कोल्हापूरचं काय आहे रे की ऐतिहासिक राजधानी महाराष्ट्राची जर कोणती असेल तर कोल्हापूर. इथपर्यंत क्लिअर का? अभ्यासाच्या रिलेटेड राजधानी म्हटलं तर पुणे आहे, पण त्याच्या आधी सांस्कृतिक, महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राच्या बाकीच्या जडणघडण जपण्याचं अमूल्य कार्य या शहरात आणि शहरातल्या प्रचंड कलाकार लोकांनी आणि साधारणतः आपण सर्वांनी केलं. कोकण RAILWAY मार्गावरील खारेपाटण हे स्थानक कोणत्या जिल्ह्यात आहे? त्याला सांगा. खारेपाटण रत्नागिरी. आता हे कसं असतं रे, त्यावेळेस खारेपाटण हे कदाचित प्रसिद्ध असेल किंवा न्यूजमध्ये असेल म्हणून ते आलेलं. ठीक, चला, महाराष्ट्राची महत्वाची शिखरांची यादी दिलेली आहे. ठीक, खालील कोणता चढता क्रम कमी उंचीकडून जास्त उंचीकडे बरोबर आहे? चला लावा बरं, कमी उंचीकडून जास्त उंचीकडे क्रम. Joshiji very good, Komalji very good, Amol भाऊ दोघं तिघच उत्तरं देत आहेत, फार चुकीची गोष्ट आहे.
ॲव्हेंजर, व्हेरी गुड. बघा मंडळी, चढता क्रम म्हणजे कमीकडून जास्तकडे है ना, कमीकडून जास्तकडे. सो मला एवढं माहित आहे की सर्वात मोठं कळसुबाई, ठीक आहे, म्हणजे सर्वात शेवटी कोणतं नाव येईल रे? कळसुबाई. म्हणजे सर्वात शेवटी त्र्यंबकेश्वर चालेल का? नाही, बरोबर. तर हे दोन आन्सर गेले. आता क सा मी ह स तो हे आयुष्यभर लक्षातच ठेवा. आता यातला क म्हणजे कळसुबाई आहे, ठीक आहे. सा म्हणजे साल्हेर आहे, म म्हणजे महाबळेश्वर आहे, ह म्हणजे हरिश्चंद्रगड आहे, स म्हणजे सप्तशृंगी गड आहे आणि तो म्हणजे तोरणमाळ, ठीक आहे, नंदुरबार जिल्हा, सातपुडा पर्वतरांग. मग हे जर तुम्हाला माहीत असेल तर इथं एक फिक्स गोष्ट तुम्हाला माहीत पाहिजे, that is की कळसुबाई टॉपला असेल पहिलाच, म्हणजे सर्वात शेवटी. कळसुबाईच्या लगेच नंतर जर साल्हेर दिला असेल तर साल्हेर, कळसुबाईच्या नंतर साल्हेर इकडे असेल का 2 नंबरला? नाही. सो 1 नंबरचा पण आन्सर येणार नाही. So this is the answer. So ह्या प्रश्नाचं उत्तर पर्याय नंबर 2. PYQ देत असताना माझा प्रयत्न राहील की त्याचं डिटेलिंग देऊ. ज्या ज्या प्रश्नाला डिटेलिंग आवश्यक आहे किंवा हे नंबर ऑफ टाइम रिव्हिजन होईल तर ऑटोमॅटिक तुमच्या लक्षात येईल. सोबतच अशीच्या अशी जॉग्राफीची छान एक 10 मार्काला अंकगणित बुद्धी, सॉरी 10 मार्काला कंबाईनला भूगोल आहे, याचे एक खूप छान असे 100 लेक्चरची बॅच मी लवकरच आपल्या ॲपवर चालू करतो. त्याची फी पण फार कमीच राहील, काही काळजी करण्याचं कारण नाही, ठीक आहे. ज्याच्यामध्ये तुमचं सगळं कव्हर होईल. चला बघा बरं, मग जाऊ पुढे. घेतली नोट्स, बोलत चला यार मंडळी कमेंट बॉक्समध्ये. खालीलपैकी पवन ऊर्जा केंद्र ची जोडी बरोबर कोणती? आता काही लोकांना अगदीच नवीन असेल, नवीन लोकांना मंडळाची आग्रहाची विनंती की रोज लेक्चरला हजर राहा. हे प्रश्न तुमच्या कानावर पडता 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 मग तुम्हाला त्याच्यात चांगली माहिती येईल, नॉलेज होईल. शुभम, ॲव्हेंजर, जोशीजी, कोमलजी, अमोल भाऊ, चला साईडला जी लिंक दिलेली आहे पिन करून, त्या लिंकवर जायचं आहे तुम्हाला, जिथं आपलं, चला सांगा उत्तर. पवन ऊर्जा. मला वाचनानंतर एवढं माहिती आहे की पवन ऊर्जा केंद्र पारसला औष्णिक विद्युत केंद्र आहे, बरोबर. सो हे आपलं उत्तर होणार नाही. या ठिकाणी कोयना या ठिकाणी जलविद्युत केंद्र आहे, त्याच्यामुळे हे सुद्धा उत्तर येणार नाही. पालघर जिल्ह्यातला डहाणू या ठिकाणी सुद्धा औष्णिक विद्युत केंद्र आहे, त्याच्यामुळे हे पण उत्तर येणार नाही. आता सर एवढं डिटेलिंग आम्हाला कसं माहिती आहे, पाठ करायचं आहे का? मंडळी अजिबातच पाठ करायचं नाही आहे. दररोज येणारा वृत्तपत्र तो इतका बारकाईनं वाचायचा आहे, वाचता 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 आणि हे नावं रिपीट रिपीट होता होता त्या नावांच्या संबंधित असणाऱ्या ठराविक बातम्यांच्या स्वरूपात तुम्हाला ऑटोमॅटिक ह्या गोष्टी पाठ होतात, माहीत होतात किंवा डोक्यावर त्या छापल्या जातात, मेंदूत छापल्या जातात. ठीक आहे. सो अजिबात ह्या गोष्टींना तुम्हाला पाठांतर करायचं नाही आहे. नंबर ऑफ टाइम रिव्हिजन झाल्यावर ऑटोमॅटिक ते असं होतं. मग हे एलिमिनेशन मेथड आहे, सो हे आन्सर आलं. मग आज रोजी हे माहीत झालं ना रे की पवन ऊर्जा केंद्र जामखांडे आहे आणि चाकळेवाडी आहे. आता जामखांडे कुठं, चाकळेवाडी कुठं, तर कदाचित सातारा जिल्हा असावं, म्हणजे इव्हन दो मला सुद्धा माहिती नाही, पण वाचन केलं तर माहिती होतं ते, असं काही फार कठीण नाही आहे. ठीक. सो ही ट्रिक आहे, म्हणजे दररोजचा वृत्तपत्र तुम्ही अर्धा तास पाऊण तास वाचलाच पाहिजे. आणि वृत्तपत्र वाचत असताना त्याच्यामधून तुम्हाला इतिहास, राज्यशास्त्र, भूगोल ह्या आणि चालू घडामोडी ह्या चारही गोष्टी व्यवस्थित काढता आल्या पाहिजे. कोणत्या नदीचं खोरं महाराष्ट्रात सर्वात मोठं आहे? मंडळी लक्षात येते का? कोणत्या नदीचं खोरं महाराष्ट्रात सर्वात मोठं आहे? तसं बघितलं तर महाराष्ट्रात 5च नदी खोऱ्या आहेत, बरोबर.
बघा, गोदावरी नदीचं खोरं जिने महाराष्ट्राचा जवळजवळ 49% भाग व्यापलाय, सगळ्यात मोठा आहे. व्हेरी गुड, ज्यांनी ज्यांनी उत्तरं दिली. जे जे या ठिकाणी नोट्स काढतायत त्यांच्यासाठी एक खूप छान सुंदर गोंडस असा मी डिटेलिंग करतो की नोट्स काढा असा, है ना. याच्यात लक्षात घ्या की महाराष्ट्र नदी खोरे, महाराष्ट्रात प्रमुख 5च नदी खोरे आहेत की ज्या 5 नदी खोऱ्यांमध्ये महाराष्ट्र व्यापला आहे. नदी खोरं म्हणजे काय, तर एक नदी आणि तिच्या कितीतरी छोट्या मोठ्या उपनद्या, बरोबर, आणि त्या उपनद्यांच्याही कितीतरी आणखी उपनद्या, या सगळ्यांनी मिळून जो काय भाग व्यापला आहे that is नदी खोरं. आलं का लक्षात तुम्हाला? इथं कॉर्नरला जे दिसते, मॉर्निंग मॉर्निंग सुदेशजी सुदेशजी. सो महाराष्ट्राच्या नदी खोऱ्यांना बघत असताना पहिले नदी खोरं म्हणजे काय. आता महाराष्ट्रात तसं बघितलं तर दोनच नदी प्रणाली आहे, पूर्ववाहिनी आणि पश्चिम वाहिनी. खोऱ्याच्या हिशोबात बघितलं तर महाराष्ट्र पठारावर असणारे नदी खोरे, ज्याच्यामध्ये तापी पूर्णा, गोदावरी, भीमा, कृष्णा आणि प्राणहिता. प्राणहिता हे नदी खोरं म्हणजेच पैनगंगा, वर्धा आणि वैनगंगा ह्या तीन नद्यांचे मिळून म्हणजेच पूर्व विदर्भाचा जवळजवळ विदर्भाचा सगळाच भाग जवळजवळ म्हटलं, कारण पैनगंगा ही नदी बुलढाणा जिल्ह्यातून उगम पावते, वाशिम हिंगोलीच्या बॉर्डरवरून जाते, म्हणजे अकोला जिल्हा सोडला त्यातला, अमरावतीतल्या काही नद्या सोडल्या तर अमरावती आणि अकोला प्युअरली आणि बुलढाण्याचा उत्तरेकडे भाग सोडला तर जवळजवळ बाकीच्या सगळ्या जिल्हे जे आहेत महाराष्ट्र विदर्भातले 9 जिल्हे हे प्राणहिता नदी खोऱ्यांमध्ये येतात. ठीक. सो बघा, नदी खोरं महाराष्ट्रात 5 प्रकारचं आहे, त्याच्यामध्ये सर्वात पूर्वेकडे असणारा प्राणहिता नदी खोरं आहे. ठीक आहे. सर्वाधिक असणारं महाराष्ट्रातलं पहिल्या नंबरचं नदी खोरं म्हणजे गोदावरी नदी खोरं आहे. महाराष्ट्राचं उत्तर म्हणजे सर्वात उत्तरेकडे असणारं, बरोबर, पश्चिम वाहिनी नदी खोरं म्हणजे तापी आणि तिची प्रमुख उपनदी पूर्णा, तापी पूर्णा नदीचं खोरं म्हणजे हे झालं 3 नंबर. चौथ्या नंबरचं जर नदी खोरं बघायला गेलं सो जे पुणे दक्षिण नगर म्हणजे अहिल्यादेवी नगर आणि सोलापूर या जिल्ह्यापुरतं मर्यादित म्हणजेच भीमा नदीचं खोरं आहे. आणि पाचव्या नदीचं खोरं जे की सातारा, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यापुरतं मर्यादित म्हणजे कृष्णा. म्हणजे भारताचा जर विचार केला तर गोदावरीनंतर मोठं नदीखोरं कृष्णा, पण महाराष्ट्राचा विचार केला तर यातल्या यात सर्वात लहान नदीखोरं कृष्णा येतं, कारण ते 2-3 जिल्ह्यापुरतं मर्यादित आहे. प्राणहिता नदीमध्ये, प्राणहिता या नदीखोऱ्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यात उगम पावणारी पैनगंगा, त्याच्यानंतर मध्य प्रदेशमध्ये उगम पाहून दक्षिणेकडे वाहणारी वर्धा, तर सेम मध्य प्रदेशमध्येच उगम पावणारी आणि दक्षिणेकडे वाहणारी वैनगंगा, ह्या तीन नद्या मिळून प्राणहिता. म्हणजे आता जर आयोगाने प्रश्न विचारला की खनिजाशी संबंधित नदी खोरं कोणतं, तर प्राणहिता. सर्वात मोठं नदी खोरं कोणतं, तर गोदावरी. पश्चिम वाहिनी नदी खोरं जर म्हटलं तर पूर्णा, किंवा केळी पिकाशी संबंधित नदी खोरं म्हटलं तर तापी पूर्णा, कापूस पिकाशी संबंधित नदी खोरं म्हटलं तर पूर्णा, रेगूर या मृदेशी संबंधित जर नदी खोरं म्हटलं तर तापी पूर्णा. लक्षात येते का? या दोघांच्या रिलेटेड तसा क्वेश्चन कमी येईल, बरोबर. भीमा या नदीला चंद्रभागा असं नाव आहे पंढरपूर या गावी. कृष्णा नदीची एक प्रमुख उपनदी आहे कोयना, अजून एक उपनदी आहे पंचगंगा. कोयना याच्यावर कराड हे शहर आहे, तर पंचगंगावर कोल्हापूर, ठीक आहे. आणि नरसोबाची वाडी या ठिकाणी पंचगंगा नदीची उपनदी आहे. नोट्स लिहिताय का सगळेजण? Any problem? कसं वाटलं मग? या प्रकारे आपण जिओग्राफी शिकणार आहे मंडळी. किती लोकांनी अजून लेक्चरला लाईक केलं नाही, किती लोकांनी लेक्चरला शेअर केलं नाही, तो भाई ये तो गलत बात है, है ना, बहुत गलत बात है. टायटल दुसरं यासाठी आलं की मी एक स्ट्रीम लाईव्ह केली आणि अचानक हा क्लास सुरू झाला.
कमेंट बॉक्समध्ये एक लिंक दिसते आहे, त्या लिंकला जर तुम्ही प्रेस केलं तर तुम्हाला माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होता येईल, ज्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्हाला हे सगळं लेक्चर्सच्या लिंक येतात आणि PDFs मिळतात. सो मंडळी, एवढंच होतं आजचं लेक्चर. थांबतो. SWLIVE ह्या नावाची तुम्ही ॲप डाउनलोड करा. ॲपवर खूप सारे फ्री क्लास आहेत, ॲपवर खूप सारे रेकॉर्डेड क्लास आहे आणि ॲपवर लाईव्ह क्लाससुद्धा आहे. रेकॉर्डेड आणि लाईव्हला काही फीज लागेल है ना, आणि फ्री क्लास तर भरपूर राहतील. ॲप डाउनलोड केल्यावर जर माझ्याशी जुळायचं असेल तर 9730351630 या नंबरला मला मेसेज टाका किंवा उद्याच्या लेक्चरमध्ये जॉग्राफीचं सकाळी 10 वाजता काय नेमका टॉपिक पाहिजे नक्कीच मेसेज टाका. लेक्चरची लिंक किंवा लेक्चर जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा. असं नाव जे आहे ते जुनंच आलं नातेसंबंध, कारण कालचं लेक्चर लाईव्ह झाल्यासारखं मला वाटतं. नक्कीच ते नावसुद्धा मी लगेच बदलतो. एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय स्वच्छ भारत. काळजी घ्या स्वतःची, समाजाची. भेटूया पुढच्या लेक्चरला थोड्या.